गजर किर्तनाचा.
हरिहरा भेद नाही नका करू वाद, हरिहरा भेद नाही नका करू वाद. एक एकाचे हृदयी गोडी साखरेचे ठाई, भेदकासी नाड एक वेलांटीच आड. एक एकाचे हृदयी गोडी साखरेचे ठाई, उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग. एक एकाचे हृदयी गोडी साखरेचे ठाई. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की, सोमेश्वर भगवान की. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम मीशमालंदि वल्लभम. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी आद्यत्रय जननी देवाची. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै मकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. दड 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 दुड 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 दड
तुड तुड तुड
दड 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 दुड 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 दुड
तुड तुड तुड
पळ सुटला कळी काळा बापुडिया रे.
पळ सुटला
पळ सुटला कळी काळा बापुडिया रे.
कळी काळा बापुडिया रे.
ए शिवनाम शीतळ मुखी सेविका पडिया रे. शिवनाम शीतळ मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या, काय वानवाता नपुरी हिवानी, मस्तक चरणी ठेवीत असो. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेच बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेची ठाई. माईक बंद करा, माईक बंद करा. ओंकार महाराज चला खाली घ्या बरं. ओके ते विठ्ठला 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाची हृदयी गोडी साखरेचे ठाई. प्रस्तुत प्राप्त स्थली प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्य महामेरू भक्तिहृदय सम्राट श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट या दोन देवतेचा अभेद वर्णन करणारा अभंगाच्या सेवेकरता गायला. विठ्ठला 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 विठ्ठला. अभंग तसा सगळ्यांच्या परिचित आहे, पाठात आहे. किम निमित्त कीर्तन आहे, सेवा आहे, सप्ताह आहे. वक्त्याला याचं भान असणं अत्यंत गरजेचं आहे. अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी थोडासा परिहार देणं वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी मंदाकिनी भागीरथी गोदावरीच्या तीरावर वसलेल्या या सावळेश्वर नगरीमध्ये आणि भगवान आपल्या गावचं ग्रामदैवत सोमेश्वर भगवंताच्या सानिध्यात शिवरात्र महाउत्सव या निमित्तानं भव्य दिव्य अखंड हरिनाम नाम सप्ताह तथा शिवपुराण कथा असा असणारा हा नाम सप्ताह कालपासून प्रारंभ झाला. आजचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसाच्या सेवेकरता अभंग भगवान भोलेनाथांच्या आणि भगवान पांडुरंग परमात्म्याच्या अभेद ऐक्याचं वर्णन करणारा मुद्दा म्हणून निवडला. विठ्ठल. आज अगदी आनंद वाटतोय आपल्या या सावळेश्वर नगरीमध्ये भव्य दिव्य अखंड हरिनाम नाम सप्ताह प्रारंभ झालेला आहे. अभूतपूर्व नयन रम्य भगवान सोमेश्वरानं आपल्या गावकऱ्याकडून या मंदिराचा भव्य दरवाजा आणि ही अभेद असणारी भिंत, अप्रतिम रेखीव दगडी शिल्प, पाषाणी शिल्प तयार झालंय. इथं आलं की माणसाचं मन अगदी रमून जातं. म्हणून या भव्य दिव्य दिव्य इमारतीला पाहिल्याच्या नंतर असं वाटतं या गावकऱ्यांच्या, समस्त गावकऱ्यांच्या वरून आपला जीव ओवाळून टाकावा. अत्यंत उत्कृष्ट असणारं कार्य आपल्या गावानं केलेलं आहे. नाही तर सावळेश्वर आणि अगदी भग्न झालेली ही मंदिराची अवस्था. इथं आल्याच्या नंतर अगदी अनेक लोक यायचे पण प्रमाण कमी असायचं. आता बघा, गावातल्या लोकाला तरी वाटतं का आपण सावळेश्वर मध्ये आहोत म्हणून. आज आजचा नाम सप्ताहाचं वातावरण म्हटलं की आज पंढरपूर सारखं वातावरण आपल्या गावामध्ये निर्माण आहे. आणि ही महात्म्याची कृपा भगवंतानं आपल्याकडून हे करून घेतलंय. म्हणून सद्गुरू हरिभक्ती परायण रामदास बाबा तिप्पटवाडी संस्थान बाबांच्या प्रेरणेतून वेदांत अभ्यासक ज्यांच्या मुखातून आपण शिवपुराण ऐकत आहात असे आशिषानंद स्वामी शास्त्री यांच्या अधूनमधून प्रेरणेनं सगळ्या गावकऱ्यांच्या सहकार्यानं जैनी जैनी वर्गणी दान दिली ते ते भाग्यशाली भाग्य विधाते, ज्यांचं पूर्वजन्मीचं पुण्य म्हणून त्यांनी या मंदिर बांधकामाला, नाम सप्ताहाला सरळ हाताने मदत केली. कोणतंही सामाजिक कार्य करायचं म्हटलं की तो एकट्याचा खेळ नसतो. मनावून मेळ जमविला आणि कोणतीही शिल्प कार्य, मंदिर, सप्ताह चांगलं कार्य होण्यासाठी त्याला फार वेळ आणि वाट पाहावं लागती. प्राप्त काळ घडी आल्याविन, ती प्राप्त काळ घडी यावं अशी लागते. आणि त्याच्यासाठी तुकोबराईंचं प्रमाण आहे, सत्य संकल्पाचा दाता नारायण. गावकऱ्याचा संकल्प, अंतकरण वृत्तीतली जिद्द, श्रद्धा, आणि त्या श्रद्धेतून प्रभून हे कार्य पूर्ण करून घेतलं भिंतीचं. अजून बरंचसं कार्य शेष आहे, पण श्री गणेशा तरी चांगला झाला, उर्वरित कार्य सुद्धा होणार. विठ्ठला विठ्ठला. दोन वेळेस येण्याचा योग आला. एक वेळेस या गावचं नाव उभ्या महाराष्ट्रात कान्याकोपऱ्यामध्ये नेऊन पोस्ट केलं असे भीमसिंह बाबांचे लाडके शिष्य आमचे परममित्र भारुडकार विनोदाचार्य प्रभाकरजी महाराज कुटे यांच्या आई वारल्या, त्यावेळेस यावं लागलं. आणि दुसऱ्या वेळेस आपल्या या उमऱ्याची पूजा होती म्हणून त्यावेळेस सगळीच महात्मे मंडळी इथं उपस्थित होती. गावकऱ्याचा स्नेह आणि त्या स्नेहामुळे अनेक मधल्या कार्यक्रमाला तुम्ही हजर राहिलात महाराज, म्हणून कीर्तन सुद्धा तुम्हाला विठ्ठला विठ्ठला. हा हा हा. म्हणून हरिभक्ती परायण परम आदरणीय निष्ठावंत वारकरी जीवन आमचे तीर्थराज महाराज पठाडे नाना, वारकरी शिक्षण संस्था, शनी प्रसादिक वारकरी शिक्षण संस्था राक्षस भुवन, आणि आज अगदी एकापेक्षा एक नामांकित मंडळी इथं उपस्थित आहे. आपल्या परिसराचं वैभव, मराठवाड्याचं वैभव म्हटलं तरी हरकत नाही. संगीत अलंकार भजन सम्राट पंडित कल्याणजी गायकवाड गुरुजींचे शिष्य तुळशीराम दादा आतकरे यांची उपस्थिती आहे.
भजन सम्राट आपल्या परिसराचं वैभव स्वरगंधर्व ज्ञानेश्वर माऊली आवटे माऊलींची उपस्थिती आहे. ख्यातनाम गायक आपल्या परिसराचं वैभव, आवाज किती उंच जातो पेटी पुरत नाही. हरिभक्ती परायण आमचे शिवाजी महाराज माने, ख्यातनाम मृदंगाचार्य महाराजांचे चिरंजीव माझे परममित्र एकनाथ महाराज पठाडे, आज ज्यांची मृदंगावर सेवा आहे. पूर्वी असा मृदंग ऐकायला आपल्याला आळंदी पंढरपूरला जावं लागत होतं, पण भाग्य आपल्या परिसराचं की आळंदीतली काही मंडळी इकडे येतात पखवाज कुठं वाजतो पाहायला, लक्षात घ्या. म्हणून अगदी तालमणी मृदंग सम्राट माझे परममित्र परमस्नेही ओमकार महाराज कागदे, परवाच तुमच्या गावाच्या सीमेजवळ कीर्तन होतं, पिंपर नाही. विठ्ठला विठ्ठला. आपल्याच गावातलं एक रत्न तबला विशारद हरिभक्ती परायण पवनजी महाराज उदे. आता एकापेक्षा एक नामांकित मंडळी आहे. आमचे चंदूभाऊ आहेत, प्रवीण महाराज खरात आहेत, मोताळे महाराज आहेत, नवनाथ महाराज आहेत, त्या बाजूने महाराज आहेत, ही सगळी महाराज मंडळी. विनेकरी दादा आहे, चोपदार आहे, एवढं वय झालं पण तालात नाचत म्हातार. हार्मोनियम वादक, नेहमी रामकथा ज्ञानेश्वर माऊली कथा झाली आता, सुंदर हार्मोनियमची साथ करणारे आणि आजीवन परमार्थ करणारी प्रेमळ व्यक्ती, मी तर म्हणतो यांना अजात शत्रू म्हणतात, आमचे तिळवणे नाना, नानांची उपस्थिती आहे. आज अगदी कीर्तन श्रवणासाठी हरिभक्ती परायण आमचे शिंदे अण्णा आहेत, धोंडरे भाऊ आहेत. तसं पाहिलं तर आता नावच घेत राहिलो तर पूर्ण कीर्तन याच्यातच जाईल. विठ्ठला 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 विठ्ठला. आमच्या सुभाष भाऊन अत्यंत सुंदर यादी वाचून दाखवली, अर्धी राहिली नंतर ऐका. या मंदिरासाठी सगळ्याच गावकऱ्यांना सहकार्य केलेले आपल्या गावचे सरपंच संभाजी दादा उदे, हरिभक्ती परायण माझे परमस्नेही लक्ष्मण दादा उदय भाऊ, बळीदादा आहेत, आप्पा, सगळीच मंडळी. आता ज्यांनी आत्ता पुष्पहार घातला, समर्थ बँकेचे कॅशियर आमचे दादासाहेब उदय साहेब, मी कधी बँकेत गेलो तर मला एक मिनिट सुद्धा उभा राहू देत नाहीत. म्हणजे तुम्ही म्हणता तिथं वशिला लावता का काय? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आज आपल्या असणाऱ्या मराठवाड्यात गाजलेली माईक सिस्टम आमचे माऊली कोल्हेरकर, एकदा टाळी त्यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. YouTube Channel प्रसार माध्यम आहे, हा, त्यांचंही कौतुक करा, त्यांच्याकरता एकदा टाळी. म्हणजे आपले चेहरे न चुकता ते कॅमेऱ्यात कैद करतील. विठ्ठला विठ्ठला. मनोज महाराज आहे, आमचे गेवराईकर सगळे तरुण आहेत. तसं कीर्तनाला वेळ झालेला आहे, एक तास शिल्लक आहे. सगळ्याच गावकऱ्याला धन्यवाद देतो. गोंदीचं आणि सावळेश्वरचं नातं अत्यंत स्नेहाचं, सोयऱ्याचं, वारकऱ्याचं, प्रेमाचं आहे. म्हणून अगदी सावळेश्वर नगरीमध्ये आल्याच्या नंतर मला माझ्या जन्मभूमीच्या गोंदेश्वराच्या सप्ताहात उभा राहिल्यासारखं वाटतं. म्हणून गावकऱ्याचं कौतुक केलं तेवढं कमी आहे, कितीही कौतुक केलं तरी कमी आहे. सुंदर अगदी असणारी शिवपुराण कथा सुरू आहे. आज अगदी सगळीच आदरणीय मंडळी बसलेली आहे, आमचे दादा आहेत, ही सगळी मंडळी आहे. या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे आजच्या कीर्तनात दाटलेली भव्यता. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. शिवरात्री उत्सव आहे, शिवरात्री महोत्सव म्हणतात त्याला.